मित्रांनो आरोग्य विभाग भरती दोन हजार पंचवीस ची वाट बघणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाची आनंदाची अपडेट घेऊन आलेलो आहे अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा कोणत्याही भरतीचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही याची गॅरंटी देतो त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपला स्पेशल लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे तर मित्रांनो काल एक जी आर आलेला आहे बघू शकता इथे दिलेला आहे तेरा फेब्रुवारीचा हा या ठिकाणी जो जी आर आलेला आहे तेरा फेब्रुवारीचा जो जी आर आलेला आहे त्याच्या संदर्भात एक अपडेट मी तुम्हाला देत आहे फक्त व्हिडिओ पर्यंत बघा त्याच्या अगोदर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगायचं आहे की जे आरोग्य विभाग आहे त्याच्यामध्ये एकूण जागा किती रिक्त आहेत जागा एकूण Uh, किती रिक्त आहेत मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होती सर्वात पहिल्यांदा ते देखील मी तुम्हाला uh, सांगून देतो माहिती अधिकार अंतर्गत ही आपल्या uh, माहिती आपल्याला भेटलेली होती तर जे गट क आहे गट क आहे मंजूर पदे किती होती तर मंजूर पदे बत्तीस हजार तीनशे अठरा होती गटकची त्याच्यानंतर भरली किती त्याच्यापैकी तेवीस हजार आठशे अडवतीस आणि रिक्त किती राहिली तर गटकची आठ हजार चारशे ऐंशी पदे रिक्त राहिलेली आहेत ठीक आहे त्याच्यानंतर गट चे मंजूर पदे तेरा हजार एक्क्याण्णव पदे होती तेरा हजार एक्याण्णव त्याच्यापैकी भरली किती आठ हजार दोनशे एक पदे भरली आणि सध्या पदे रिक्त आहेत आठ हजार चारशे नव्वद पदे अशापैकी एकूण गट रिक्त पदे दोन्ही मिळून भरलेली पदे दोन्ही एकूण बत्तीस हजार एवढी भरलेली पदे आहेत म्हणजे एकूण मंजूर पदे पंचेचाळीस हजार दोन्ही मिळून हा पंचेचाळीस हजार चारशे नऊ पदे होती त्याच्यापैकी बत्तीस हजार एकोणचाळीस पदे भरलेली आहेत त्याच्यापैकी किती उरली तर बघू शकता तेरा हजार तीनशे तेरा हजार तीनशे सत्तर पदे एवढी पदे रिक्त आपल्याला समजलेली होती परंतु याच्यामध्ये नंतर काही बदल कर, करून या ठिकाणी सोळा हजार प्लस पदे या ठिकाणी रिक्त होती हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आता जे नेहमीचे आरोग्य विभाग आहे त्याच्या भरलेल्या जागा वगैरे जिल्ह्यानुसार ऑफिसनुसार या पीडीएफ मध्ये तुम्हाला मी आधीपासून दिलेल्या आहेत आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती ही माहिती मी टाकत आहे त्याच्या अगोदर आता जो काल नवीन जी आर आलेला आहे त्या भरतीचा आणि या भरतीचा काही संबंध आहे की नाही त्या भरतीमध्ये किती जागा असणार आहेत डिटेल्स मध्ये सांगेल आणि जाहिरात कधी होईल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये ठीक आहे आता जर बघितलं एक मिनिट एक ठीक आहे तर या लेवल मध्ये जर तुम्ही जर बघितलं अजून मला बारीक करायची आता जो सर्वात महत्वाचा जो पॉइंट आहे काल जी आर आलेला आहे आणि जागांना देखील मान्यता आलेली आहे आणि या जागा कधी येईल कोणत्या महिन्यात येईल डिटेल्स मध्ये तुम्हाला सांगणार आहे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जी आर संपूर्ण समजून सांगणार आहे जवळजवळ ऐंशी प्लस पानांचा हा जी आर आहे त्यासाठी मी जो महत्वाचे पॉईंट आहे तेच सांगणार आहे तर बघू शकता नव्याने स्थापन करण्यात आलेल्या तसेच श्रेणीवर्धित आरोग्य संस्थांकरिता पदनिर्मिती करण्याबाबत म्हणजे ज्या नवीन संस्था स्थापन करण्यात आलेल्या आहेत त्यांच्याकरता ही भरती असणार आहे या जागा वेगळ्या असणार आहे आणि त्या सोळा हजार रिक्त आहेत त्या वेगळ्या असणार आहे याच्यामध्ये देखील वेगवेगळी महत्वाची पदे असणार आहे ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे ठीक आहे तर आता सर्वात महत्वाचा जो पॉईंट आहे इथे बघूयात खाली आपण येऊयात तर हे परिपत्रक इथे तुम्ही बघू शकता दिनांक कधी काढलेला आहे तर सोळा सॉरी तेरा फेब्रुवारी म्हणजे काल हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे जे महत्वाचे महत्वाचे आपण कव्हर करून घेऊया उपरोक्त संदर्भाधीन अनुक्रमांक एक दोन व येथील शासन निर्णयांवे तसेच वेळोवेळी निर्गमित केलेल्या विविध आदेशांवे सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत बघू शकता विविध आरोग्य संस्था स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे उपरोक्त संदर्भ एक क्रमांक अन्वये पंच्याहत्तर बघू शकता पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण केले की पद निर्मिती करावी असे त्यांनी म्हटलेले आहे आता हे एवढे खास महत्वाचे नाही महत्वाचेच पॉइंट आपण बघूया जागा एकूण किती असणार आहेत आणि याची पात्रता अशा प्रकारची असेल तर बघू शकता राज्यातील पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेल्या एकूण शहाऐंशी आरोग्य संस्थांकरिता बघू शकता आठशे सदोतीस निर्गमित पदे नियमित पदे हे म्हणजे परमनंट पदे नियमित पदे असणार आहे हे लक्षात घ्यायचे आहे व एक हजार दोनशे एवढी पदे कुशल अशुकल बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून देण्यासाठी मान्यता देण्यात येते आता जी ये परमानंट पदे असणार आहे शहाऐंशी संस्थान ती आठशे सदोतीसच पदे असणार आहे आणि बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे हे करण कंत्राटी पद्धतीने पदे किती असणार आहेत एक हजार दोनशे तेतीस एवढी पदे असणार आहे याच्यामध्ये वेतनमान आता याच्यामध्ये आरोग्यसेवक हे पद असणार आहे बहुद्देशीय मध्ये हा आरोग्य बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता याचं यस लेवल आठचं पेमेंट असणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर याच्या एकूण या दोन्हीच्या मिळून जागा एकूण शकता या सत्तेचाळीस सत्तेचाळीस जागा आहेत एकूण चौऱ्याण्णव जागा या आरोग्यसेवक आणि सहाय्यक परिचारिका याच्या दोन्ही मिळून असणार आहे चौऱ्याण्णव जागा ठीक आहे त्याच्यानंतर जर अंशकालीन परिचार वगैरे मिळून बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ हे बाह्य यंत्रणेद्वारे या सद सत्तेचाळीस जागा असणार आहेत ठीक आहे या जिल्ह्यानुसार वगैरे तालुका हे बिगर आदिवासी आदिवासी या जागांचा अहवाल येथे दिलेला आहे तर या ठिकाणी सर्वात महत्वाचा पॉइंट म्हणजे वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट अच पद असणार आहे याचं बेसिक छप्पन हजार शंभर ते आ, सत, एक लाख सत्याहत्तर हजार पर्यंत असणार आहे आणि सहाय्यक परिचारिका वगैरे आरोग्य सहाय्यक या पद असणार आहे ही एकूण पंचाहत्तर जागा असणार आहे बघू शकता प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राकरिता मंजुरी देण्यात येत आहे नियमित पद असणार आहे परमानंट पदी तर इथे देखील वेगवेगळी पदे असणार आहे आता जास्त या ठिकाणी हे बघण्यामध्ये फायदा नाही ही जो पी आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल वेगवेगळी वेग वेग याच्यामध्ये पदे असणार आहे खूप आरोग्य सेवक वाहन चालक परिचार स्त्री परिचार आरोग्य सहाय्यक हे जेवढे पण तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत आहात हे सर्व पदे तेथे असणार आहेत आता सर्वात मुलांचा जो एक महत्वाचा जो प्रश्न आहे ही जाहिरात कधी येईल तर आता या जाहिरातीला संपूर्ण मान्यता भेटलेली आहे तर ही जाहिरात तुम्हाला स्पष्ट दोन शब्दामध्ये सांगतो ज्या या सरळसेवेच्या सार्वजनिक आरोग्य विभाग झेडपी आरोग्य विभाग आणि ज्या मोठ्या मोठ्या जाहिराती आहेत या संपूर्ण जाहीर मार्च नंतरच येणार आहेत मार्च मे जून जुलै तीन महिन्यामध्ये सर्व जाहिराती खूप साऱ्या जाहिराती आलेल्या तुम्हाला बघायला भेटतील आतापासूनच जर तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली तर जाहिरात लवकरच येईल तुम्ही आणि ही जाहिराती ही स्पेशल वेगळी येईल की दोन हजार प्लस जागांची जाहिरात आहे आणि ही मार्च नंतर मे जून मध्ये ही जाहिरात आलेली बघायला भेटेल आता मान्यता भेटलेली आहे लवकरच या ठिकाणी आकृतीबंद तयार करण्यास वेळ दिला जाईल आणि आकृतीबंध तयार करून घेतला जाईल आणि मार्च एंडिंग नंतर लगेचच ही जाहिरात आलेली तुम्हाला बघायला भेटेल सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये